नमस्कार, जय संघर्ष. मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. जसं की मी आज धुळे आणि मालेगाव हायवेवर उभा आहे, आर्वी गावात, आर्वीचं गाव गावात. आपल्याला बऱ्याच वेळेस इथं अडचण येते, पण धुळ्यावाले काही आर्वी मालेगाववाले आपल्याला आर्वीजवळ मदत करतात. आपले सदस्य पण आहे तिथं. पण एक असं लक्षात आलं माझ्या की आपण बोरकुंड चौफुलीवर उभे आहेत आर्वीच्या. इथं आपले रिक्षावाले ड्रायव्हर बांधव मला भेटले, आपले खैरनार साहेब भेटले, आपले सर्व बा ड्रायव्हर बांधव भेटले. मी त्यांना विनंती केली की संघर्ष ग्रुपला तुम्ही जोडा आणि जर काही इथे काही अपघात वगैरे झाला, आमची गाडी जर बंद पडली तर ड्रायव्हर लोकांना मदत करा की ड्रायव्हर ड्रायव्हर खरोखर करू शकतो, असं आपल्या खासदार साहेबांनी सांगितलं आहे. तसं मी खैरनार साहेबांना विनंती केली आहे की जर आम्हाला काही मदत लागली तर तुम्ही मदत करसाल का? खैरनार साहेबांना आम्ही बोलत असताना एक अपघात झाला मागे, तर खैरनार साहेब आमचं बोलणं सोडून धावपळ करत त्या लोकांना मदत करायला गेले. तर अशी मदतीची भावना असणाऱ्या या ड्रायव्हर रिक्षा स्टॉपला मी भेट दिली. त्या त्यांना आपण विचारू शकतो की जर काही इथं काही आम्हाला काही प्रॉब्लेम आला संघर्ष ग्रुपला तुम्ही मदत करसाल का?
मग मदत करू ना, केव्हाही सांगा, शंभर टक्के मदत करू.
आणि तुम्हालाही सर्वांना सांगतो, तुम्हालाही कुठे काही मदत लागली तरी आम्ही तुम्हाला संघर्ष ग्रुपमधून मदत करायला तयार आहोत. धन्यवाद. जय संघर्ष.